नमस्कार.
नमस्कार.
मी Pandit Chavan, मंडळाधिकारी उदगाव, आणि माझ्यासोबत आहेत स्वप्नील शिंदे, आपल्याच गावचे तलाठी, 44 सांगली लोकसभा मतदारसंघ. तर आत्ताच माननीय तहसीलदार मॅडम यांनी आपल्याला 12 डचं फॉर्म दिलेला आहे. माननीय निवडणूक आयोगाने आपल्याला घरातून मतदान करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जे 85 वर्षाच्या वरचे आहेत आणि जे अपंग आहेत अशांना ती सुविधा दिलेली आहे. तर याबाबत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण घरातून मतदान करणार की प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करणार, याबद्दल थोडक्यात प्रतिक्रिया द्या आपली.
मी धनपाल रामगोंडा पाटील, नांदळे. मी वय 86 आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करणार आहे. मला मतदान करण्यासाठी 12 डचा फॉर्म मिळालेला आहे. मी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणार आहे. माझी तब्येत व्यवस्थित आहे. मी सर्वांना आवाहन करतो की मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे.
मी आशिष बारकुल, 44 लोकसभा मतदारसंघ सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तसेच 282 विधानसभा मतदारसंघ. मी सर्व सांगलीकरांना आवाहन करतो की आपण दिनांक 7 मे रोजी मतदानाचा आपला हक्क बजवावा. तसेच याबरोबर मी हे देखील सांगू इच्छितो की जे नवमतदार आहेत, ज्यांनी फर्स्ट टाईम मतदान करणार आहेत, अशांनी देखील आवर्जून आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपले मत नोंदवावे. त्याचबरोबर या मतदान जनजागृतीसाठी स्वीपद्वारे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेण्यात येत आहेत, त्यामध्ये देखील आपण सर्वांनी सहभागी व्हावे. जसं की मागील आठवड्यामध्ये आपल्या इथे सायकल रॅली झाली, त्याचबरोबर कॉलेजमध्ये रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे विविध उपक्रम घेतले जात आहे, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढवावा. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.